आज मराठा समाजाला आरक्षण मिळाल्यानंतर हे सर्व जे आहे ते विधानसभेमध्ये मसुदा घोषित झाल्यानंतर मराठा समाजाचा विधानभवनाबाहेर मोठ्या प्रमाणात जल्लोष झालेला आहे. काही येथील मराठा समाजाचे नागरिक आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
बाकी इतर पण समाजाचे आहेत,
काय सांगाल, एक महत्त्वपूर्ण घोषणा झालेली आहे, ऐतिहासिक दिवस आहे.
आज सर्व गोष्टीचा विचार करून जे कुणी या महाराष्ट्रामध्ये केलं नाही ते आज
आजची जी घोषणा महाराष्ट्र राज्याचे एकनाथ शिंदे साहेब एकनाथ शिंदे साहेब एक एकनाथ शिंदे साहेबांना जे शब्द पा दिला होता त्यामुळे आमचे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जो शब्द दिल्यानंतर शिवाजी महाराज शपथ खाल्ली होती, पण तो शपथीचं पूर्ण पालन करून आणि आम्ही जो आनंद आज आम्हाला व्यक्त होतोय.
झालंच पाहिजे, मान्य विषय वेगळा. आपण ते हमेशा उपोषणाला बसतात, पण खऱ्या अर्थानं साहेबांनी जर शब्द
नक्कीच सर, काय सांगाल, एक ऐतिहासिक दिवस आहे, एक महत्त्वपूर्ण घोषणा झालेली आहे, ऐतिहासिक दिवस आहे आज.
हो ना, आज इतिहास या पुन्हा महाराष्ट्राला इतिहास दिवस आहे.
नक्कीच आरक्षणाची घोषणा झालेली आहे, पूर्णपणे विधानसभेमध्ये देखील विधेयक मंजूर झालेले आहे.
हा पूर्ण विधानसभेमध्ये मी तुम्हाला सांगतो की या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आझाद मैदानमध्ये शिवाजी महाराजांनी शपथ घेऊन सांगितलं होतं की या मराठा समाजाला मी आरक्षण देणार. असा एकमेव मुख्यमंत्री या महाराष्ट्रात आज सा आज सिक्स्टी श सा सदुसष्ट वर्ष झाली, या सदुसष्ट वर्षामध्ये आज ज्या मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला तो शब्द पाळला.
काय वाटते, सुप्रीम कोर्टामध्ये टिकण्यासंदर्भात देखील उलटसुलट चर्चा सुरू आहे,
हो हो टिकेल, हो साहेब टिकेल, हे आरक्षण टिकेल, शंभर टक्के टिकणार.
त्या संपूर्ण याच्यावरती जरांगे पाटील यांनी देखील नाराजी दर्शवल्याचं समोर येते.
आता ते मी तर अजून काय पाहिलं नाही ना, जरांगे पाटील यांनी नाराजी आहे, पण आम्ही आज जल्लोष करतोय कारण पूर्ण मराठा समाज खुश आहे यासाठी.
नक्कीच या ठिकाणी जल्लोष जे आहे ते सुरू आहे. काय सांगाल, एक ऐतिहासिक दिवस आहे, महत्त्वपूर्ण निर्णय जो झालेला आहे.
जय महाराष्ट्र. मी नवनाथ चव्हाण सोलापूरहून आलो आहे. मी उपजिल्हा प्रमुख आहे आणि एकनाथजी
आजच्या आजच्या घोषणेबद्दल काय सांगाल?
आज काय, आज पूर्ण महाराष्ट्र एकनाथ शिंदे साहेबांचे जे आज जे निर्णय दिले त्याच्याबद्दल पूर्ण महाराष्ट्र आज जल्लोष साजरा करतोय आणि असंच एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीशी श्री तुळजाभवानी आशीर्वाद द्यावं ही जे श्री तुळजाभवानीची प्रार्थना आहे. आणि आज जरांगे साहेब आज खुश होतील की आज जेव्हा जरांगे साहेबांचा जो लढा होता आज एकनाथ शिंदे साहेबांनी पूर्ण केला.
आजच्या निर्णयावरती जरांगे पाटील नाराजी दर्शवल्याचं समोर येते.
नाही, नाराज होण्याचं काही कारण नाही आहे, कारण एकनाथजी शिंदे साहेबांनी जे आज शपथ घेतली होती ती आज शपथ पूर्ण केली की मराठा समाजाला जे आरक्षण आहे ते मिळवून देणारच आणि आज तो शपथ आज त्यांनी पूर्ण केलेली आहे.
नक्कीच या ठिकाणी जो आहे तो मराठा समाजाच्या वतीनं विधान भवनाबाहेर फटाके फोडून गुलाल उधळून जल्लोष करण्यात येतोय आणि या संदर्भात मराठा समाजाने आनंद व्यक्त केलेला आहे. सीमा आडे सर, रणजित इंगळे, लोकमत, मुंबई.